नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. उदय सांगळेचा भाजप प्रवेश यावेळी सोपा नसेल. वाजे आणि कोकाटे गटाला सांभाळून खेळावं लागेल. सिन्नर समीकरणात तिसरा ट्विस्ट. सिन्नरच्या राजकारणात खासदार राजाभाऊ वाजे आणि क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे हे दोन गट आहेत. सर्व कार्यकर्ते, नेते त्यात विभागलेत. त्यांच्यात राजकीय सामंजस्य असल्यानं केव्हा लढायचंय आणि केव्हा शांत बसायचं हे त्यांना नक्की ठाऊक आहे. खासदार वाजे आणि मंत्री कोकाटे या दोन्हींच्या गटात उदय सांगळे यांचा प्रवेश आणि समीकरण या दोन्ही गोष्टींनी ट्विस्ट आणला. लोकसभेला माजी खासदार हेमंत गोडसे यांना निवडणुकीआधी समर्थन देऊन सांगळे फसले, त्याची मोठी किंमत त्यांना विधानसभेला मोजावी लागली. उदय सांगळे यांनी आता भाजप पक्षात प्रवेश केला आणि या निमित्तानं भाजपची सामदा दामदंड भेद ही नीतीसुद्धा त्यांच्या पाठीशी उभी राहिली. शरद पवारांना मी बोललो, ते घ्यायला तयार नव्हते, परंतु मी आग्रह केला म्हणून माणिकराव कोकाटेंना पक्षात घेतलं, हे छगन भुजबळ यांचं 6 जानेवारी 2025चं स्टेटमेंट, जे माणिकराव कोकाटेंवर भुजबळांनी केलं. तर पक्षानं छगन भुजबळ यांचा पुष्कळ लाड पुरवलाय, अजून किती लाड करायचे, हे माणिकराव कोकाटेच भुजबळांविरोधातील स्टेटमेंट. हे सांगायचं कारण म्हणजे कोकाटे आणि भुजबळ तसे एकाच जिल्ह्याचे, दोघंही दिग्गज आणि दोघांचे हे काय उन्हानं केस पांढरे झालेले नाहीयेत. दोघांनाही एकमेकांची जिरवायची हे अख्खा जिल्हा ओळखून आहे. त्यात उदय सांगळे भाजपात गेल्यानं फरक पडणार नाही, पण इकडून भुजबळांनी आणि तिकडून महाजनांनी उदय सांगळेंना ताकद दिली तर फरक पडू शकतो. राजाभाऊ वाजे आणि उदय सांगळे तसे एकाच नाण्याचे दोन बाजू होते. बिनसलं तेव्हा जेव्हा राजाभाऊ समर्थक असतानाही हेमंत गोडसेंना पाठिंबा देण्याची उदय सांगळे यांनी केलेली घाई. राजाभाऊंच्या गटात उदय सांगळे यांना नेहमीच त्यांच्यानंतरचे 2 नंबरचं स्थान राहिलं होतं. त्यामुळे जिल्हा परिषदेत बहुमताचे गणित जुळताच सांगळेंच्या पत्नीला राजाभाऊंनी अध्यक्षपदाच्या रिंगणात उतरवलं होतं आणि त्यांना निवडूनही आणलं होतं. पंचायत समितीत वाजे कोकाटे यांना समसमान जागा मिळाल्यानंतर उदय सांगळे यांना शिवसेनेचे गटनेते पद देण्यात आले. पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमात राजाभाऊंच्या खुर्चीला खुर्ची खेटून सांगळे यांची खुर्ची असायची. सांगळे यांच्या भाषणानंतर थेट राजाभाऊंचं भाषण ठरलेलं असायचं. असा सर्व मानसन्मान मिळत असतानाही लोकसभेच्या तोंडावर सांगळे यांनी राजाभाऊंची काळी मोड घेतला. राजाभाऊ निवडणूक रिंगणात असले तरी विधानसभेला उमेदवारी करायचीच असा यावेळी सांगळे यांचा सूर होता. त्यानंतर लोकसभेची उमेदवारी राजाभाऊंकडे चालत आली आणि सांगळे यांचा विधानसभेचा मार्ग मोकळा झाला. मात्र आता राजाभाऊ खासदार झाले असले तरी सांगळे यांनी स्वतःचा मार्ग खडतर करून घेतला. राजाभाऊंची काळी मोड घेतला नसता तर शिवसेनेकडून सांगळे यांच्याशिवाय दुसरा कुठलाही प्रबळ दावेदार राहिला नसता आणि ते सहज विधानसभेपर्यंत पोहोचू शकले असते हे स्पष्ट होतं. विधानसभेचा सामना जरी माणिकराव कोकाटे विरुद्ध उदय सांगळे झाला तरी जगजाहीर होतं की महाविकास आघाडी असताना सुद्धा राजाभाऊ वाजे गटानं उदय सांगळे यांचं काम केलं नाही आणि त्याचा फायदा माणिकराव कोकाटेंना झाला. तसा वाजे आणि कोकाटे गट हे जगजाहीर आहेत की हे नेहमीच एकमेकांच्या विरोधात राहिले, पण ते ठरवून खेळ करतात ते सुद्धा तितकंच खरं. सिन्नर विधानसभा मतदारसंघाला शेवटच्या क्षणी 2019ला दुसरा एक गट जोडला गेला आणि त्यामुळे 2019ला राजाभाऊ वाजेंचा पराभव झाला आणि माणिकराव कोकाटे निवडून आले.
2024ला तशीच काहीशी परिस्थिती राहील असं वाटलं होतं, मात्र राजाभाऊ वाजेंना लोकसभेची ठाकरे गटाकडून उमेदवारी दिली गेली आणि राजाभाऊ वाजे निवडून आले आणि सिन्नर मतदारसंघ माणिकराव कोकाटेंना मिळाला. लोकसभा निवडणुकीवेळी चर्चा फुटली होती की माणिकराव कोकाटे राजाभाऊ वाजेंच्या वाकड्यात जाणार नाहीत. विधानसभेला राजाभाऊ वाजे माणिकराव कोकाटेंच्या वाकड्यात जाणार नाहीत, कारण उदय सांगळे यांनी हेमंत गोडसेंना पाठिंबा देऊन अगोदरच आपली दाळेदारी काढून घेतली होती. हे होतं आत्तापर्यंतचं राजकीय समीकरण. मात्र माणिकराव कोकाटे राजाभाऊ वाजे यांच्यामध्ये तिसरा एक्का उदय सांगळे तयार झाले असं म्हणायला जागा उरली, कारण आता उदय सांगळेंनी प्रवेश केलाय तो भाजपात. आता बघा उदय सांगळे यांना कशा पद्धतीनं भाजप सामदा दाम दंडभेद ही सगळी नीती वापरून कोकाट्यांच्या विरोधात वापरू शकते. याला कारण आहे स्थानिक राजकारण. छगन भुजबळ आणि माणिकराव कोकाटे हे एकाच जिल्ह्यातील असताना, दोघांचंही वय जवळपास सारखं असताना एकमेकांचे समर्थक एकमेकांना कायम भेटतात आणि हे दोन नेतेही एकमेकांना भेटतात. माणिकराव कोकाटेंना शरद पवारांच्या पक्षात घेणाराच मी होतो असं भुजबळांनी सांगितलं आणि अजित पवार गटामध्ये आल्यानंतर माणिकराव कोकाटेंनी म्हटलं की भुजबळांचे पुरवले ते लाड पुरेसे आहेत, आता जास्त लाड पुरवायची गरज नाही. यावरूनच दोघे एकमेकांच्या किती टोकाच्या विरोधात आहेत हेही दिसतं. सुनील तटकऱ्यांवरती ज्यावेळी पत्ते फेकले गेले होते त्यावेळी छगन भुजबळांनी म्हटलं होतं की काय सुनील तटकरे पत्ते खेळत नव्हते, जे पत्ते खेळत होते त्यांच्यावर पत्ते फेकले असते तर ठीक होतं, असं सांगून भुजबळांनी कोकाट्यांच्या पत्त्याच्या विषयामध्ये त्यांना डिफेंड केलं नव्हतं. या सगळ्या गोष्टी सांगतात की माणिकराव कोकाटे यांची ताकद रोखण्यासाठी उदय सांगळेंना भुजबळ आतून राहून ताकद देऊ शकतात. दुसरीकडे उदय सांगळेचा प्रवेश ज्यांच्या उपस्थितीत पार पडला ते गिरीश महाजन हे सुद्धा उदय सांगळेंना ताकद देतीलच की. नाशिकमध्ये सध्या तीन दिग्गज आहेत, तिघांकडेही मंत्रिपद आहेत, भुजबळ, गिरीश महाजन, माणिकराव कोकाटे. पालकमंत्रीपदाची रस्सीखेच आजही नाशिक जिल्ह्यामध्ये जशास तशी सुरू आहे आणि पुढे होऊ घातलेला कुंभमेळा आणि याही मोठं पेक्षा मोठं गणित जे आहे ते झेडपीचं आहे. झेडपीच्या निवडणुकांसाठी हे पक्षप्रवेश होत आहेत. उदय सांगळेचा डोळा हा झेडपीवरच आहे आणि माणिकराव कोकाटे यांना सुद्धा त्यांच्या मुलीला झेडपीचं अध्यक्ष करायचंय. माणिकराव कोकाटे यांचं पुपरी क्रेम उदय सांगळेंना अध्यक्षपद हवं असणं, भुजबळांना कोकाट्यांची जिरवाणी असू द्यात आणि महाजनांना सिन्नरमध्ये भाजपची ताकद वाढवणं असू द्यात, सगळे.